Audio Jungle. Audio Jungle.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आरोपी को फांसी दो, फांसी दो, फांसी दो. आरोपी को फांसी दो, फांसी दो, फांसी दो.
लड़ेंगे, लड़ेंगे. अरे, आरोपी के घर पे बुलडोजर चलाओ.
आरोपी के घर पे बुलडोजर चलाओ.
बुलडोजर चलाओ, बुलडोजर चलाओ. और सर, हे पण विनंती आहे.
विनती कर रहे हैं सर, उनको सबको पकड़ो, फांसी दो.
सर, त्यांच्या घरी आहे एक 8 खोलीवर ते आरोपी आहे, कुछ 15 बंगल्याला.
एक एक बोलो, एक एक, एक जन कोई भी बोलो.
8 खोलीवर, 15 बंगल्यावर आणि ते 72 खोली आहे. ते बंटी पातोड, त्याची बायको फज्जो उर्फ सोनी पातोड, ते एक ते पोरांना चालवतं. त्याचा मोठा टार्गेट आहे सर. ते काय बी करू शकतात. तर मी आली, माझ्या जीवाला भरपूर धोका झाला सर. त्यांनी माझ्यासोबत एक वर्ष अगोदर 376 केले, पण त्यांना पण आपल्या भुसावळच्या पोलिसने अरेस्ट नाही केले होते. मी त्यांना जाऊन बोलत होती बाजारपेठला की ते घरी आहे, त्यांना अरेस्ट करा. तर ते म्हणत होते, आम्ही आता सध्या आम्ही काय करू शकत नाही.
बच्चे भी सर, उनके
आणि त्यांचे काही बाहेर पोरं फिरत आहे सर, त्यांचे काही बाहेर पोरं फिरत आहे, तर ते आम्हाला काय बी करू शकतात. आता आम्ही न्याय मागायला तर आमच्या जीवाला कोणाला बी काय होऊ शकतो. तर सर, मला आम्हाला हेच, आमच्याकडनं हेच विनंती आहे की तुम्ही आम्हाला न्याय द्या. जे बी कानून येऊ शकतो, कायदा येऊ शकतो, ते आम्हाला तेच विनंती आहे सर तुमच्याशी की तुम्ही, हो हो सर.
भाभी, हात लगाओ उधर.
निवेदन दो, हाथ लगाते
हात लगाओ उधर बाजू निवेदन.
सर, लवकरच्या लवकर आरोपी अरेस्ट व्हायला पाहिजे.
थोड़ा आगे है.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.